आपण आलो आहोत एक अनुभवी दुसऱ्या काकांकडे, जे त्या पालखीमध्येच आहेत. ते त्यांचं एक श्री साईबाबा पालखी सोहळा वसुंधरा समिती, म्हणजे वसुंधरा समिती ह्याचा पण पूर्ण अर्थ समजूया. त्यांचं काय आहे, म्हणजे त्या पालखीमध्ये किती वर्ष आहेत, ते काय करतात पालखीमध्ये, ते सगळं आपण त्यांच्यापासून विचारूया. तर काका, तुमचं नाव काय?
रवी इंगळे.
रवी रवी इंगळे. तर काका, वसुंधरा समिती म्हणजे काय?
वसुंधरा समिती म्हणजे आम्ही गेली 3 वर्ष झाडं लावतोय. शिर्डीच्या वाटा जातो, जिथं जिथं आम्हाला शाळा म्हणते, शाळा असतात, परत मुक्त शाळा आहेत, ग्रामपंचायत आहेत, असे त्या ठिकाणी आम्ही शाळा झाड लावतो. एका गावात 500, 400, 600 झाड लावतो. पिंपळ, वड, लिंब, आंबा हे झाडं लावतो.
ते म्हणजे तुम्ही तुमचं एक टीम आहे का, म्हणजे तुमचं काय आहे?
ते कार्य अध्यक्ष आहेत किरण कदम, शंकरभाऊ मोठे आणि जगताप सर म्हणून आहेत, रवी इंगळे. हे 5 टीम आहे आमची. एक ट्रक असते, त्यात 10 माणसं वर्कर आहेत आणि गाडीमध्ये कमीत कमी 2 ते 3 हजार झाडं येतात.
तर काकांनी असं बोलून आपल्याला ते काय काम करतात, ते वसुंधरा समिती म्हणजे काय हे सगळं स्पष्ट भाषेत सांगितलं आहे आपल्याला. तर आपण त्यांना विचारूया, त्यांना किती वर्ष झाले पालखीला, त्या पालखीमध्ये त्यांना काय अनुभव भेटला, बाबांची काय कृपा आहे, ते त्यांच्याशी विचारूया.
माझं हे 19 वर्ष आहे.
19.
हा, 19 वर्ष झालं माझं चालू आहे पायवारीला.
19व्या वर्षामध्ये तुम्हाला काय अनुभव भेटला, बाबांच्या कृपेने तुमचं काय चांगलं झालं, थोडस एक.
बाबांच्या कृपेने मी जे आज आहे ते बाबांच्या शक्तीमुळेच आहे, बाबांच्या कृपाशीर्वादामुळेच आहे. मी फार पहिले एक ठिकाणी कामाला होतो, तसं बाबांची पायवारी चालू झाली, बाबांची सेवामध्ये आलो, मला बाबांनी भरभरून दिलेलं आहे. मी स्वतः व्यक्तिगत एक मंदिर बांधले मोठं, हा एक गुंठ्यामध्ये एक गावात बोरी मातोळा म्हणून उमरगा तालुक्यामध्ये एक मंदिर आहे, तिथे मंदिर बांधलं. आज त्या गावाचे कमीत कमी 50-100 भक्त प्रत्येक वर्षी पायवारीला येतात.
तर आपण आता त्या दादांशी संवाद साधला, तर त्यांना बाबांनी एवढं काय, म्हणजे बाबा त्यांच्या पाठीशी आहेत हे त्यांना असं समजून गेलंय की त्यांनी बाबांचा एक गुंठ्यामध्ये मंदिर बांधलं आहे. तर बाबांची कृपा त्यांच्या मागे खूप मोठी आहे असं त्यांनी त्यांच्या व्यक्तिमत्व केलं आहे. तर काका, आम्हाला एकच बात बोलायची आहे की तुम्ही पालखीमध्ये येता, तुमची सोय सुविधा कशी आहे? तर
ओम साईराम.
ओम साईराम म्हणलं की आता ओकेच असणार, कारण मी त्या मावशीकडे पण संवाद केला, ते मावशी पण म्हणले ओम साईराम एकच नंबर. तर मी प्रेम ससाने, कॅमेरामॅन तनिष कांबळे सोबत. जय महाराष्ट्र.